मोदी सरकारचा मोठा निर्णय, 4.5 कोटी पेन्शनधारकांचे टेन्शन झाले कमी. जाणून घ्या काय आहे DLC 4.0 मोहीम. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. वृद्ध पेन्शनधारकांच्या सोयीला प्राधान्य देत भारत सरकारने आणखी एक मोठा उपक्रम हाती घेतला आहे. तो म्हणजे Nation Wide Digital Life Certificate Campaign 4.0. ही मोहीम 1 ते 30 नोव्हेंबर 2025पर्यंत देशभरातील 2000 शहरे, गावांमध्ये आयोजित केली जाईल. पेन्शनधारकांना पेन्शन सर्टिफिकेटसाठी लांब रांगेतून मुक्त करणे हा त्याचा उद्देश आहे, जेणेकरून त्यांचे पेन्शन कोणत्याही कारणास्तव थांबू नये. गेल्या 3 वर्षात 4.5 कोटीहून अधिक डिजिटल लाईफ सर्टिफिकेट बनवण्यात आले आहेत. यावेळी ही मोहीम देशभरातील 2000हून अधिक शहरे आणि गावांमध्ये आयोजित केली जाईल. घरबसल्या डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याची सुविधा. आता पेन्शनधारकांना त्यांचे लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यासाठी बँक शाखांमध्ये लांब रांगेत उभे राहण्याची गरज नाही. ते मोबाईल फोनद्वारे, फेस ऑथेंटिकेशनद्वारे किंवा जवळच्या DLC कॅम्पमध्ये जाऊन सहजपणे प्रमाणपत्र सादर करू शकतात. 80 वर्षावरील पेन्शनधारकांसाठी विशेष सुविधा. मोहीम सुरू होण्यापूर्वी 80 वर्षे आणि त्यावरील पेन्शनधारकांना ऑक्टोबरमध्ये देखील त्यांचे डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्याची सुविधा दिली जाईल, जेणेकरून त्यांना कोणतीही अडचण येऊ नये. बँकांना त्यांच्या शाखा ऑक्टोबरमध्ये देखील यासाठी तयार ठेवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.